पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज चौक गणेश उत्सव मंडळाची जोरदार तयारी. प्रशासन व वाहतुकीच्या कोंडीची दखल घेऊन नव्या जागेत गणेशाची स्थापना. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज शहरात गणेश उत्सवाची जोरदार तयारी. छत्रपती शिवाजी महाराज चौक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी स्वागत कमानीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे काम करत असते. अनाथ आश्रम, अन्नदान, आश्रमशाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याचे काम मंडळ करत असते. मनपा शाळेतील विद्यार्थ्यांच्या गरजा समजून त्यांनाही मदत केली जात आहे. या स्वागत कमानीचे वीस वर्ष आहे. सतरा वर्ष छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या मागील बाजूस उभारणी केली जात होती, परंतु मिरजेतील मोठमोठे गणपती, डॉल्बी डेकोरेशन यामुळे वाहतुकीसाठी मोठी कोंडी व्हायची. त्यामुळे प्रशासनाला सहकार्य करण्याच्या उद्देशाने मंडळाने चौकाच्या डाव्या बाजूला बसवण्याचा निर्णय घेतला. अतिशय चांगल्या पद्धतीने विषयांनी त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक गणेश उत्सव मंडळाचा नावलौकिक आहे. यावर्षी मंडळाचे सत्तरावे वर्ष असून मोठ्या उत्साहात साजरे केले जाणार आहे. Dharmveer News, Vikrant Londhe.